आदिवासी विकास विभाग, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. केंद्रवर्ती अर्थसंकल्प न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत प्रकल्प कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये रानभाज्या महोत्सव आयोजित करणे. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक संयुक्त विद्यमाने रानभाज्या महोत्सव मोठे उत्साहात आयोजित. दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता कनाशी गाव आश्रम शाळेतील सभागृहात पार पाडण्यात आला. तसेच आश्रम शाळेतील माननीय मुख्याध्यापक देवरे सर व श्री अध्यक्ष बागुल मॅडम व अध्यक्ष पवार सर, तसेच कनाशी आश्रम शाळेतील सर्व कर्मचारी आणि या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील गायकवाड व सदस्य आणि भगवान ठाकरे बागलाण तालुका अध्यक्ष आदिवासी विकास आघाडी व पालक उपस्थित होते. मुलींनी सर्व रानभाज्याची माहिती व फायदे व त्या कुठे मिळतात याची सर्व माहिती भेट करत्यांना दिली. कवळीची भाजी, तादळीची भाजी, चिचची भाजी, पुदिनाची भाजी, तेराची भाजी, कुरुडीची भाजी, नाळबुंदची भाजी, फांगची भाजी, कांदा पात भाजी, लसूण पात भाजी अशा अनेक प्रकारे भाज्या होत्या. तुझं आहे तुझ पासी तू जागा चुकलाशी अशी गत होते. आपल्या आजूबाजूला अनेक वनस्पती असतात, परंतु बऱ्याच वेळा त्याची माहिती आपल्याला नसते. अशा प्रकारे रानभाज्या महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा. ही इवली इवली पाखर, ही इवली इवली पाखर, किती सुंदर तुझे लेकर, किती सुंदर तुझे लेकर, किती सुंदर तुझे लेकर. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती रह मजा. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा.
अंगणात जोडी,
जरा त्यांना
माझी झोपडी, दोन बैलांची अंगणात जोडी, अंधारा पांघराया गोधडी, अंधारा पांघराया गोधडी, तिला आईची साडी उबदार, तिला आईची साडी उबदार. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा.
तुम्हाला घेऊन गेलेत ना, आलेले हे पहिलीची मुलं, पहिली.
सारी धरणी माझं घर, सारी धरणी माझं घर, चहू बाजूनी डोंगर, चहू बाजूनी डोंगर, वर चांदण्याचं छप्पर, वर चांदण्याचं छप्पर, समुद्राचं गाणं रातभर, समुद्राचं गाणं रातभर, समुद्राचं गाणं रातभर. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा. हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा.
जाई जुई ना फुल मोगऱ्यात पेटी बोले सारी रात ग. जाई जुई ना फुल मोगऱ्यात पेटी बोले सारी रात ग. आबोलीची कावेनी मालुनी कवी नाचे सारी रात ग. आबोलीची कावेनी मालुनी कवी नाचे सारी रात ग.
मला कशा तू काय काय सांगस, तुला नाही थोडी लाज र.
तुझ्या डोक्यात आहे ग गजरा, गुलाबी चेहरा लाल ग. माझ्या मनातली आहेस ग परी, माझ्याशी गोड गोड बोल ग. बोलू कस ग तुझ्याशी बोलू, मला वाटे त्याची लाज ग. जाई जुई ना फुल मोगऱ्याच, पेटी बोले सारी रात ग. जाई जुई ना फुल मोगऱ्याच, पेटी बोले सारी रात ग. आबोलीची कावेनी मालुनी, कवी नाचे सारी रात ग. आबो.